नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय Saam TV news Maharashtra calling या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, विवाह जुळवताना वधूवरांच्या पत्रिकेचं गुणमेलन करून दोघांच्या कुंडली जुळतात की नाही हे पाहण्याचं प्रमाण आता वाढलेलं आहे आणि तरीसुद्धा 36 गुण जुळून सुद्धा पुन्हा घटस्फोट होतातच की, मग गुणमिलन पत्रिका कशासाठी पाहायच्या असाही एक मतप्रवाह आहे. त्यामुळेच गुणमेलनामुळे होतात घटस्फोट हा आजचा आपला विषय आहे आणि याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी पंडितजींच्या कार्याची माहिती सांगणारा एक व्हिडिओ आपण पाहूया.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली 2.5 दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. सर, विवाह जुळवताना पत्रिका मिलन, गुणमिलन केलं जातं, तर हे गुणमिलन म्हणजे नक्की काय?
येस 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 नमस्कार. आजचा अतिशय महत्त्वाचा सब्जेक्ट आहे. आजच्या सब्जेक्टचं नाव आहे की गुणमेलनामुळे होतात घटस्फोट, असा क्वेश्चन मार्क केला आहे मी. गुणमेलनाने होतात घटस्फोट असं नाही आहे. गुणमेलनाने होतात घटस्फोट होतात का नाही होतात आता या शोला आपण बघणार आहे. गुणमेलनाला किंवा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पत्रिका बघून पण घटस्फोट झाला याचा अर्थ ज्योतिषशास्त्र खोटं आहे अशातला अर्थ नाही. जो बघणारा माणूस आहे त्या नॉलेज नाही हे अतिशय क्लिअरली स्पष्ट होतं. नॉलेज कसं असतं आणि कशा पद्धतीनं बघितलं गेलं पाहिजे ह्याचा डेमो मी तुम्हाला देणार आहे. आणि त्यातला पहिला पॉईंट म्हणजे गुणमेलन म्हणजे काय. हा आजचा जो एपिसोड आहे तो तुम्ही सांभाळून ठेवा, तुम्ही फोटोग्राफ काढू शकता मध्ये मध्ये, हा तुम्ही अनेक लोकांना पुढे पाठवू शकता. जास्तीत जास्त अवेअरनेस होणं गरजेचं आहे, कारण घटस्फोटाचं प्रमाण वाढलं आहे आणि का वाढलं हे मी तुम्हाला दाखवतो. नंबर 1 म्हणजे गुणमेलन म्हणजे काय ते आपण एका 2 मिनिटात बघूया. पंचांग जे आहे आपलं नॉर्मली दाते पंचांग जे आहे त्यामध्ये आपण गुणमेलनाचा चार्ट असतो 12-13 नंबरला. पंचांग चुकीचं आहे असं ॲब्सोल्युटली नाही, पंचांग हे चांगलंच आहे, पण त्यामधला गुणमेलनाचा चार्ट जो आहे हा जो तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी, आता याचा झेरॉक्स काढला आहे त्यामुळे जरा दिसेल तुम्हाला क्लिअर. ओके, तर हा 12-13 नंबरचा जो गुणमेलनाचा चार्ट आहे या चार्टमध्ये बघा इथं वरच्या बाजूला इथे बघा वर लिहिले, वर वर म्हणजे या बाजूच्या वर, वर म्हणजे मुलगा, मुलाचा मेष वृषभ मिथुन राशी सगळ्या दिलेल्या आहेत. आणि वधू, वधू म्हणजे मुलींच्या मेष वृषभ राशी ओळींना अशा दिलेल्या आहेत. ओके, तर जेव्हा आपण एखाद्या मुलाची पत्रिका किंवा मुलाची मुलीची गुणमेलन करतो तेव्हा कसं होतं बघा, या ठिकाणी बघा आता एक गोल केलेलं आहे मी. आता इथं काय केलं, इथं काय धनुरास, धनुरास मूळ नक्षत्र कुणाचं आहे, वधूचं, म्हणजे तुमच्या मुलीचं धनुरास मूळ नक्षत्र आहे. आणि समोरून एखादा मुलगा तुम्हाला आला लग्नासाठी आणि त्याचं काय आहे, मिथुन रास आणि मृग नक्षत्र. मिथुन रास इथं लिहिले रास, मिथुन रास त्या मुलाची आहे. इथं 3 नक्षत्र असतात, त्यामध्ये हे एक मृग नक्षत्र या ठिकाणी दिसतं या चौकटीत आणि धनुरास मूळ नक्षत्र. तर या पद्धतीनं इथं धनुरास आहे, इथून सरळ लाईन मारायची आणि इथून पण खाली सरळ लाईन मारायची आणि ज्या ठिकाणी हे 2 लाईन मिळतात त्या ठिकाणी चौकटात काय लिहिलेलं आहे, 22, म्हणजे तुमचे 22 गुण जुळाले, मग तुम्ही लग्न करू शकता असं डायरेक्टली सांगितलं जातं. हा मुद्दा एक. पुढचा अजून घेऊया आपण तुमच्या डेमोसाठी. हे तुमच्या मुलीची रास समजा आहे काय, कुंभ रास आहे. ओके, आणि रास आहे, रास कुंभ आहे, धनिष्ठा नक्षत्र असेल, बरोबर. त्याबरोबर या मुलाची रास काय, कर्क रास आहे आणि पुष्य नक्षत्र आहे. किती गुण जुळले, फक्त षडाष्टक. आता फुलीची कोण आली, फुलीची बघा हे चौकोना सगळं फुलीची जरा इथं बघितलं व्यवस्थित आपण झूम करून तर या ठिकाणी XXX लिहिले म्हणजे काय, मृत्यू षडाष्टक आहे, म्हणजे अजिबात लग्न, म्हणजे कुंभ रास आणि कर्क राशी लोकांनी लग्न केलं तर तो मृत्यू षडाष्टक होतो. दोघांपैकी कोणाचा मृत्यू होतो काय असं काय होत नसतं.
हजारो लोक आहेत, त्यांचे लग्न झाले आणि व्यवस्थित चाललेले आहे. आणि मगाशी तुम्हाला मी दाखवलेले आता ते धनुरास आणि मिथुन नक्षत्र, मिथुन रास या दोघांचं 22 गुण जुळलेले आहे, पण घटस्फोट झालेले आहे. लक्षात घ्या, म्हणजे काय होतं याचा अर्थ की अशा पद्धतीनं मृत्यू शराटक असेल तर मरता मरता असं काहीही होत नाही. घाबरू नका, काही टेन्शन घेऊ नका. कुणी असं छाती टोकमुळे लिहू मला सांगा, मला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला सांगा. कोण म्हणतंय असं की मृत्यू शराटक होतो, बॉन्ड पेपरवर लिहून देऊ दे मला. कोणच लिहून देणार नाही तुम्हाला. कोणी काय बोललं म्हणून घाबरायची गरज नाही. नॉलेज चेक करा. ह्याच्यावरच पत्रिका बघून जर असं गुण मिळणं पत्रिका, आता बघा हे मी तुम्हाला दाखवलंय आता, ओके. यामध्ये पत्रिका बघितली का हो तुम्ही? सांगा बघू, कुठं पत्रिका बघितली आपण? जो चौकोन हा असतो हा या ठिकाणी हा जो चौकोन हा बघितला कुठं आपण? कुठं हे असं कोष्टक बघितलं का सांगा बघू. तुमची पत्रिका या ठिकाणी बघितली गेली का? नाही. फक्त कुठलं रास आहे, नक्षत्र आहे, रास आहे, नक्षत्र बघितलं, एवढे गुण जुळले. गुण म्हणजे तुमची पत्रिका जुळली नाही कशामुळे? फक्त एका चार्टमुळे ठरवलं जातं की तुमचं लग्न करायचं का नाही करायचं. आणि ह्यामुळं फक्त हे बघून केलं डॅम शुअर घटस्फोट होण्याची शक्यता ही दाट आहे. त्यामुळं अशा प्रकारचं गुणमेलन केलं तुम्ही धोक्यात आहे. अशा माणसावर विश्वासच ठेवायचा नाही अजिबात. एवढं दोनच बघितलं, एवढे गुण, जा बाय बाय म्हणायचं. काय नाही, मला पत्रिका बघ आणि सांग मुलाचा स्वभाव कसा आहे, मुलीचा स्वभाव कसा आहे, संतान आहे की नाही, भांडकुदळ आहे का मुलगा, त्रासदायक आहे का, संतान होणार आहे का नाही होणार आहे, काय सगळं डिटेल सांगतात एक्सपर्टला. मग तेव्हा तुम्ही लग्न करू शकता. गुण मी कधीच बघत नाही. आज पण आयुष्यात मी एकाचं कुठे गुण बघितलेलं नाही आहे. फक्त माझ्या नॉलेजच्या जोरावर दोघांची पत्रिका समोराच ठेवून समोर ठेवून बघतो आणि लग्न करायचं का नाही ते मी सांगतो. अजून तुम्हाला घटस्फोटाच्या ॲक्च्युअल ज्या पत्रिका आहे 36 गुण जुळून सुद्धा घटस्फोटाच्या पत्रिका असा ढीग आहे माझ्याकडे, त्यातल्या काही आणलेत, नाव मी काय सांगणार नाही. तुम्हाला पत्रिका लाईव्ह दाखवतो आता की या पत्रिका या जुळलेल्या असतात, जुळलेल्या म्हणून 10 लोकांनी सांगितलंय आणि घटस्फोट होतोय वाचवा म्हणून पंडितजी माझ्याकडे लोक आले आहेत, ह्यांची पत्रिका तुम्हाला दाखवतो. मग तुम्हाला कळेल की फक्त गुणमेलन करायचा का नाही करायचा. हा अवेअरनेस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जेव्हा एखादा ज्योतिषी तुम्हाला सांगतो लग्न करा किंवा न करा, दोन कुटुंबाचा प्रश्न असतो, एवढा हलक्यामध्ये घेऊन चालत नसतं. त्यामुळं हे अतिशय काळजीपूर्वक बघायला पाहिजे, म्हणून हा प्रयोग आताच आपण करतोय. जो हा यासाठी अजून डिटेल मी तुम्हाला बोलेन.
पंडितजी, सानिका जोशी आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत नागपूरवरून. सानिकाजी नमस्कार, पंडितजींना प्रश्न विचारा.
नमस्कार,
नमस्कार सर, नागपूरवरून बोलते.
बोला.
मला माझ्या भावाबद्दल विचारायचं आहे, त्याचं वैवाहिक जीवन आणि करिअरविषयी. तो सेटल झाला आहे, त्याचं लग्न पण झालं आहे, पण त्याविषयी मला विचारायचं आहे. त्याची डेट ऑफ बर्थ आहे 11 ऑक्टोंबर 1981,
ओके ओके
सकाळी 4:30 वाजता
ओके,
आणि मुंबई.
Mumbai, okay
त्यांचा असा विचार आहे की त्यांना सर इंडियामध्ये येऊन बिझनेस करायचा आहे, तर मग आम्हाला मार्गदर्शन करा आणि त्यांचं वैवाहिक आयुष्य कसं राहील याबद्दल प्लीज मार्गदर्शन करा सर.
ओके.
पहिला मुद्दा नंबर 1, हा माणूस इंडियात येणार नाही, कन्फर्म इंडियात येणार नाही, अब्रॉडलाच सेटल होणार आहे, नंबर 1. नंबर 2, हा माणूस अतिशय रागीट आहे, त्याचबरोबर हट्टी आहे. मी काय म्हणेल तेच खरं, राग मानून घेऊ नका, मी जे स्पष्ट आहे मला सांगतो, माझं कधी खोटं ठरत नाही, सांगितलं परफेक्टच असतं. बरं, रागीट आहे, स्वतःच्या नावानं प्रॉपर्टी घर घ्यायला गेला 100% प्रॉब्लेम येतो, लिगल इश्यू येऊ शकतात. ह्याच्या स्वतः नावानं प्रॉपर्टी घर काय घ्यायचं नाही, पार्टनरशिपमध्ये डायरेक्ट लॉस होऊ शकतो. व्यवसायात यश मिळू शकतं का? व्यवसायात यश मिळू शकतं का? गुरु शुक्र 100% व्यवसायात यश हे मिळू शकतं. <clears throat> Import एक्सपोर्टचा बिझनेस पण हा व्यक्ती करू शकतो आणि व्यवसाय करण्यासाठी जबरदस्त बुद्धी, ताकद, हे काय सगळ्या गोष्टी या माणसाकडे. फक्त इंडिव्हिज्युअल नावावर व्यवसाय केला तरच सक्सेस होईल. आउट ऑफ इंडियात राहणार आहे. पती पत्नीत वादविवाद, भांडण आहे, घटस्फोटापर्यंत पाळी जाऊ शकते. आता फक्त तुमच्या भावाची पत्रिका आहे, मी जे सांगितलं ते भावाचं परफेक्ट आहे, चुकणार नाही, गॅरंटी आहे. त्याच्या बायकोची पत्रिका कशी आहे, ती सांभाळून घेणार आहे का, ती प्रेमळ आहे का, त्या वैवाहिक जीवन चांगलं आहे का, हा पॉईंट क्लिअर बघितल्यानंतर दोघांचं ओव्हरऑल म्हणजे क्युम्युलेटिव्ह आपल्याला सांगता येते की पुढं काय होणार आहे. पण इथं जरा गडबड तर नक्कीच आहे. उपायात्मक गोष्टीमध्ये पुष्कराज डायमंड वापरा, मंगळ आणि शनी या दोन ग्रहांना शांती करून घ्या, बाकीचे उपाय प्रत्येक भेटल्यावर सांगतो.
पंडितजी, छाया मोरे बोलतायत, आपल्या बरोबर आहेत. नमस्कार छायाजी, बोला.
हां ताई नमस्कार. सरांना पण माझा नमस्कार.
नमस्कार.
हां नमस्कार.
ताई मी 1 वर्षाच्या मुलाबद्दल विचारू शकते?
बोला.
हां बोला.
हां, माझ्या नातूची जन्मतारीख आहे
हां
9/1/2022.
9/1/2022.
हॅलो.
बोला बोला
हां बोला बोला छायाजी.
हॅलो ताई.
बोला बोला.
हां बोला.
हां, 9/1/2022 आणि जन्मवेळ 11:56 सकाळी.
हां
हां,
ठिकाण?
निफाड तालुका आणि नाशिक जिल्हा. त्याच्याबद्दल मला विचारायचं आहे, थोडीशी त्याची तब्येत वगैरे खराब राहते त्याबद्दल.
काय विचारायचं? हां
सर मी तुमचे बरेचसे प्रोडक्ट घेतलेले आहे.
ओके. बघा आता यामध्ये पहिला मुद्दा लक्षात घ्या, मीन रास आणि मीन लग्न आहे. अतिशय शांत आणि बुद्धिमान असं हा मुलगा आहे, नंबर 1. नंबर 2, मंगळ जो आहे तो राहूच्या प्रतियोगामध्ये आहे. म्हणजे या मुलाला काय आजार असणार? फक्त आणि फक्त पोटाचा आजार आहे. पोटाच्या व्यतिरिक्त कुठेही आजार नाही आहे. अन्नपचन क्रिया गडबड आहे, त्यामुळे हीट होते आणि मग शौचाला त्रास होतो आणि पोटात मुरडा येतो, त्यामुळे तो ओरडत असेल किंवा त्रास होत असेल. त्यामुळे पाणी भरपूर प्या किंवा बाकी डॉक्टर दाखवून त्याच पॉईंटकडे कन्सिडर केलं तरी गॅरंटेडली फायदा हा होऊ शकतो. पुढे काय, बुध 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 या ठिकाणी अतिशय उत्तम आहे. चंद्र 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 हा पण उत्तम आहे. ओके, म्हणजे शिक्षणा दृष्टिकोनातून उत्तम आहे. पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये शिक्षण होऊ शकतं, वैवाहिक जीवनात काय प्रॉब्लेम नाही आहे. संतेचं शुक्र रवी हा डायरेक्ट धनस्थानामध्ये, चतुर्थ स्थानामध्ये आहे, त्यामुळं प्रॉस्पेरिटी होईल, पुढं जाऊन बिझनेस करेल, बिझनेसमध्ये सक्सेस मिळेल, बिझनेस हा पाण्यासंबंधी असेल, हॉटेल लाईन संबंधी असेल, एस्टॅब्लिश इंडियात होणार आहे, बाहेर फिरायला जाणार आहे, बऱ्याच गोष्टी सांगू शकतो. काहीही काळजी करू नका, अतिशय उत्तम पत्रिका आहे आणि हा मुलगा कुणाला कुठलाही त्रास देणार नाही, सगळ्यांना सांभाळून घेऊन एकत्र घेऊन चांगलं सांसारिक जीवन, आईवडिलांचं सुख सगळं चांगलं आहे, डोंट वरी.
नक्कीच पंडितजी कडून आपण आणखी या सगळ्या संदर्भात, गुणमेलनासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत, मात्र एक ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. खरं तर पंडित शिवकुमार श्री यांच्याकडे अनेक जण आपल्या पाल्यांच्या लग्नासाठी किंवा विवाहासाठी मार्गदर्शन घेण्यासाठी येतात, पत्रिका पाहण्यासाठी येतात, तसंच आणखी पुढे काही समस्या आहेत त्यासुद्धा जाणून घेण्यासाठी येतात. तर त्यापैकीच कुणाचे तरी अनुभव आपण ऐकूया.
नमस्कार, मी गोपीनाथ तावडे, राहणार भाईंदर. मी सरांजवळ 2014ला आलो. ते पण माझ्या मिसेसने आग्रहास्तव, ती टीव्हीवरती कार्यक्रम बघायची, ते ऐकून ती बोलली आपण जाऊन बघूया, तुमच्या कामाबद्दल ऑफिसबद्दल काय असेल तर तुम्ही विचारा. मुलीचे पत्रिका होते, आता लग्नाचं जमवायला पाहिजे. सरांना विचारलं, सर बोलले काळजी करायचं कारण नाही, लग्न होईल या त्या वर्षी लग्न होईल तिथं 2018 सालीच. बोललो हरकत नाही, तुम्ही काही उपाय सांगितले ते उपाय केले, त्याप्रमाणे लग्न स्थळ पण आलं, वराची मॅच मॅचिंग केली, दोघांची पण मॅच मॅचिंग केली, ती योग्य निघाली. सरांनी सांगितलं काय काळजी करायचं कारण नाही, गुणमिलन करण्यापाहिजे, मॅच मॅचिंग केली, पत्रिका पाहिलेली आहे, कसलं टेन्शन घ्यायचं नाही. त्याप्रमाणे तिथं लग्न योग्य प्रकारे चांगल्या सुसज्ज असं व्यवस्थित पार पडलं आणि चांगला तिथं मिस्टर पण चांगले इंजिनियर आहेत, त्यांचा घरचं स्वतःचा व्यवस्थित घरदार व्यवस्थित संसार प्रपंच आहे. असं कधी आम्हाला पेढे मिळणार? अरे परत सरांना विचारलं, सर असं असं प्रॉब्लेम झाला आहे, 2 वर्ष झाली मुलीचं लग्न करून, अजून काय हे नाही आहे. तिथं बोलले काय काळजी करू नका, होईल ते व्यवस्थित. मी सांगितलं उपाय करायला सांगा मुलीला, जर गुरुवारी काही सांगितला होता उपाय, त्याप्रमाणे तो उपाय माझ्या मुलीने केला घरी देवाचे बसून. आणि सांगायचं गोष्ट म्हणजे ते उपाय करून 2 महिने 3 महिने नाही होत तो तिचा व्यवस्थित गर्भधारणा वगैरे व्यवस्थित झाली राहिली आणि पुत्ररत्नाचा लाभ झाला. म्हणजे मी आजोबा झालो, मला नातू झाला. माझी मुलगी पण आता प्रोफेसर आहे कॉलेजमध्ये, ती पण चांगलं चांगलं ते चाललं आहे व्यवस्थित, घरदार व्यवस्थित सुसज्ज असं मिळालेलं आहे. मग बाकी मी सर्वांना एवढं सांगू इच्छितो की आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा माणूस करमडतो, की सरांच्या वास्तू प्रोडक्टची किंमत बघून, पण त्या वास्तू प्रोडक्ट घेतल्यानंतर जो आपल्याला त्याचा काय फायदा होतो तो ज्या सरांनी 27 वर्ष अहोरात्र मेहनत करून जे काय कष्ट करून जे प्रोडक्ट तयार केले आहेत आणि त्या प्रोडक्टमुळे आपल्या लोकांना जो फायदा होतो तो फायदा सर्वांनी करून, मी जसा करून घेतला तर तुम्ही सर्वांनी करून घ्या, कारण खरोखर हे प्रोडक्ट परत असं मिळणं महाकठीण आहे.
पंडितजी, मगाशी तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे 36 गुण जुळून सुद्धा किंवा काही गुण जुळून सुद्धा घटस्फोट होतात, तर हे कितपत खरं आहे?
Yes sir,
आणि तुम्ही मगाशी म्हणालात की पत्रिका सुद्धा तुम्ही काही तशी उदाहरणं आणली आहेत, तर ती आम्हाला बघायला आवडतील.
yes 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 yes. बघा, मी तुम्हाला दाखवतो, पत्रिका माझ्याकडे आहेत, याच्यामध्ये मी काही असं डायरेक्ट नाव सांगणार नाही, पण <clears throat> तुम्हाला अभ्यास व्हावा म्हणून दाखवतोय. या पत्रिकेमध्ये तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तर हा मुलगा जो आहे हा MBA झालेला आहे, मुलगी जी आहे ते BBA झालेली आहे. मकर रास आहे, मकर रास आहे, उत्तराषाढ नक्षत्र आहे, उत्तराषाढ नक्षत्र आहे. सध्या रनिंग कंडिशनला घटस्फोट चालू आहे. 36 गुण जुळतात या दोन्ही पत्रिके, 36 गुण जुळतात. 3-4 लोकांना दाखवून त्यांनी ही पत्रिका बघितलेली आहे, पण रनिंग कंडिशनला यांचा घटस्फोट फायनल स्टेजमध्ये आहे. अशा पद्धतीने ह्या विचित्र गोष्ट आपल्याला बघायला मिळते. अजून एक दाखवतो, 26 गुण जुळतात. या मुलगा जो आहे तो बी इंजिनियर आहे, मुलगी MBA आहे या ठिकाणी. तर मुलगा धनुरास आहे, हे कन्या रास आहे. 26 गुण जुळतात. त्या मुलीचा एवढा छळ झाला, एवढा छळ झाला की ती गरोदर असताना पण त्या पोटावर लाथ वगैरे मारली गेली असं त्यांनी मला प्रत्येक सांगितलं. त्यानंतर बाळ झालं पण, आता मुलगा पण झाला, पण तरीसुद्धा प्रचंड त्रास चालू आहे. आणि त्यानंतर आता ही केस त्यांनी कोर्टात टाकल्याने केस चालू आहे. त्या आईवडिलांचा, मुलीच्या आईवडिलांचा किती त्रास झाला असेल आता विचार करा. ज्या माणसाने या मुलीचे वैवाहिक जीवन चांगलं आहे या मुलाबरोबर म्हणून सांगितलेलं आहे, तो याला खरं तर कारणीभूत आहे की ज्यामुळे ह्यांचा आता घटस्फोटामुळे मुलीला एवढा त्रास सहन करायला लागला. ठीक आहे, तर हे मी माझ्याकडे असं बघितलं बघितलं सांगितलं, हे अजिबात लग्न करू नका, कारण हा मुलगा, कारण ह्या मुलाला लग्न होणार नाही असं नाही, याला अशी पूरक मुलगी पाहिजे की ज्याला ही असं सांभाळू शकते, कंट्रोल करू शकते. बिचार मुलगी काय करणार, स्वभावानच पत्रिका बघितल्या वेळेस कळतं, अरे ह्या मुलीवर ह्या मुलाचं लग्न झालं, 100% डायव्होर्स, ही मुलगी 100% याला बळी पडणार. हे जे आहे हे अगोदर मी सांगितलं तर हा घटस्फोट टळला असता. ह्याच्या मागे अजून एक पत्रिका आहे, 31 गुण जुळतात, मुलगा सिंह राशीचा आहे, बी कम्प्युटर आहे, मुलगी BCS आहे, दोघेही जॉब करतात, मुलगी मेष राशीची आहे. हे पत्रिका बघण्यात दोघांची पत्रिका घटस्फोटाची आहे, दोघांचीही पत्रिका जी आहे ही घटस्फोटाची आहे, पत्र स्पष्टपणे दिसतं. असं माझ्याकडे आलं असतं मी स्पष्ट 100% म्हटलं असतं लग्न करू नका, तुमच्या मुलाची घटस्फोटाची पत्रिका आहे. आता मुलीची पत्रिका पण घटस्फोटाची आहे, तुमचं पर्सेंटेज कमी आहे, त्या मुलीचं पण विवाहाचं पर्सेंटेज कमी आहे, कशाला लग्न लावता? आता या ठिकाणी 31 गुण जुळले म्हणून अनेक लोकांनी सांगून त्याने फायनल करून इकडचे नातेवाईक तिकडचे नाते दोन्हीकडचे नाते फायनल केलं, दोघांचा घटस्फोट आता लास्ट अजून खेचणार आहे, माझ्यामध्ये अजून 3-4 वर्षांचा घटस्फोट होणार नाही आहे, पण आता घटस्फोटाची पाळी आली. मग हे लक्षात घ्या की गुणमेलन फक्त कर, माझा जो चार्ट दाखवला ना स्टार्टला मी, तो ह्या चार्टचा पराक्रम. त्या चार्टवर जे फक्त गुणमेलन बघून जे लग्न लावतात ते केल्यामुळं असं होतं. म्हणून सगळे जे काय जे लोक आहेत पत्रिका बघणारे, गुणमेलना जीवना फक्त गुणमेलना करणारे, त्यांना मला सांगायचं आहे की पत्रिका बघायला पण आपण डिटेलमध्ये अभ्यास करणं पण गरजेचं आहे, कारण एक सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी होते, लोक रिस्पेक्ट देऊन आपल्याकडे येतात, त्या पद्धतीनं त्याचं वैवाहिक जीवन चांगलं चाललं पाहिजे. इवन दाते पंचांगामध्ये पण जे काय बार मी मागच्या 2-3 शोला पण दाते पंचांग करताना मी सांगितले, आज पण मी लाईव्ह सांगतो, पंचांगाबद्दल मला प्रॉब्लेम नाही, रिस्पेक्टच आहे, नो डाऊट ॲट ऑल. पण त्यामध्ये जे काय आहे गुणमिलनाचा चार्ट जो आहे त्याच्या खाली एक वाक्य लिहा की हे गुणमिलन केल्यामुळे वैवाहिक जीवन नक्की यशस्वी होईल याची गॅरंटी नाही, असं एक वाक्य लिहा. म्हणजे काय होईल, ॲटलिस्ट लोक जरा अभ्यास करतील पत्रिकेचा आणि मग लोकांना गाईडलाईन द्यायला चालू करतील. प्लीज हे करावं अशी माझी एक विनंती त्यांना आहे. आणि फक्त गुणमेलन करणाऱ्या माणसाकडं पत्रिका गुणमेलन करून लग्न करू नका. त्यामुळंच काय होतं, एक्सपर्ट लोकांच्या लोकांचा पण आक्षेप येतो. म्हणजे जे एक्सपर्ट लोक आहेत ते पण ज्यांनी घटस्फोट घडून आले त्यांच्या लेवलमध्ये येऊन बसतात. त्यामुळं हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच. सर, साताऱ्यावरून सुलोचना जोडल्या गेल्यात आपल्यासोबत.
बोला
सुलोचनाजी नमस्कार, सरांना प्रश्न विचारा पटकन.
बोला.
हां, नमस्कार.
नमस्कार,
माझ्या मुलीच्या लग्नासंबंधी विचारायचं आहे.
बोला.
हां, हां, जन्मतारीख 19/1/1990.
हां,
हां, वेळ,
जन्मवेळ सकाळी 7:15.
ओके
स्थळ, अच्छा.
आणि जन्म मुंबईचा.
ओके.
लग्न ठरत नाही, ठरलं तरी मोडतंय.
विवाहात विघ्न.
अहो कसं आत्ता जस्ट मी पत्रिका ज्या दाखवल्या ना घटस्फोटाची, हे बघा इथं माझ्यासमोरच आहे. या पत्रिकेसारखीच या मुलीची ही पत्रिका आहे, घटस्फोटाची पत्रिका आहे. त्यामुळे मला तुम्ही भेटा, अपॉइंटमेंट घ्या, ह्याचे उपाय वेगळे आहेत ते मी तुम्हाला करायला सांगेन. ही मुलगी आउट ऑफ इंडिया जाणार आहे एवढं तुम्हाला गॅरंटी नसं. मुलगी शांत आहे, प्रेमळ आहे, सगळं आहे, बेस्ट आहे, सगळं सुंदर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण हा प्रॉब्लेम आहे की उपायां दृष्टिकोनात डायमंड वापरला पाहिजे, नीलम वापरला पाहिजे, अजून काही उपाय देईन, कुंभविवाह करायला पाहिजे, राहू शांती केली पाहिजे, केतू दान करायला पाहिजे, इच्छापूर्तीचा वापर करा, आत्तेचा वापर करा, गणपती मातापट्टी वापरा. आणि ज्या मुलावर लग्न ठरणार त्याची पत्रिका मला दाखवल्याशिवाय लग्न अब्सोल्युटली करायचं नाही, हे माझं म्हणणं आहे.
नक्कीच. सर, खरं तर अतिशय कमी वेळ राहिलेला आहे.
येस
14 फेब्रुवारीला आपण भेटणारच आहोत, पण त्याआधी जाता जाता जे विवाहिच्छुक आहेत त्यांना तुम्ही या गुणमिलनासंदर्भात काय संदेश द्याल?
येस येस. एकच समय सांगायचं आहे मला की एक्सपर्ट ओपिनियन घेतल्याशिवाय विवाहाचा प्रश्न आहे. जसं तुम्ही इंजिनिअरिंग शाळा कॉलेज निवडता, एक्सपर्ट आयुष्य घालवता, त्यासाठी लग्नाचा पार्ट आयुष्य एकदाच होतं, परफेक्ट होणं गरजेचं आहे. एक्सपर्ट ओपिनियन घ्या, गुणमेलनावर ॲब्सोल्युटली विश्वास ठेवू नका. तुमच्या पत्रिका बघून मग ज्या माणसाच्याकडं पत्रिका दाखवणार ना त्या माणसाला त्रास द्या, त्याला बसा, त्याला क्रॉस व्हेरीफाय करा आणि मग विचार करा की हा माणूस आपलं सांगणारा बरोबर आहे की नाही. आणि मग तुमचं जीवनाचं कल्याण हे गॅरंटी. लग्न नाही आहे, पुढचा फ्युचरचा विचार करून, संतचा विचार करून पण ठरवणं गरजेचं आहे. तरी सगळ्यात सांगायचं मला हेच आहे की टेक्निकल पाहिजे जग असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आता विवाह दृष्टीने बघायला गेलं तर मुली पण बाहेर पडलेल्या आहेत, मुलं पण आहेत, त्या दोघांचं ब्लेंडिंग हे पत्रिकेतनं प्रॉपर कळतं, then we can go forward.
नक्की सर. पंडितजी, तुम्ही इथे आलात आणि इतका चांगली चर्चा झाली आपली, त्याबद्दल धन्यवाद. 14 फेब्रुवारीला पण भेटणार आहोत. मात्र पंडितजींना कुणाला भेटायचं असेल तर वाशीच्या ऑफिसमध्ये पंडितजी असतील 9 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारी रोजी, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच जा.
आणि येस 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 येस,
पंडितजी तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करतील. यानंतर आपण इथेच थांबतोय, मात्र पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.